नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी प्रज्वलित केली 111 फूट अगरबत्ती. रामभक्तांची इच्छा आदरणीय नरेंद्र मोदी यांनी केली पूर्ण. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. महाराष्ट्र आणि अयोध्येचं आत्मीयतेचं नातं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. अयोध्येतील श्रीराम मंदिर उद्घाटन आणि प्रभू श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर ठाण्याच्या कोपिनेश्वर मंदिराच्या आवारात महाआरतीपूर्वी मुख्यमंत्र्यांनी 111 फूट नैसर्गिक सुगंधी अगरबत्ती प्रज्वलित केली. यावेळेला ढोलताशे वाजवत रामाचा जयघोष करण्यात आला. अनेक जण ढोलताशाच्या गजरावर थिरकत होते. प्रसिद्ध सायकल अगरबत्ती कंपनीनं 23 दिवस सुगंध दरवळत ठेवणारी 111 फुटांची अगरबत्ती तयार केली आहे. ही अगरबत्ती कोपिनेश्वर मंदिराच्या आवारात उभारण्यात आली होती. चारकोल, जिगट, बांबू, चंदन पावडर, क्राफ्ट ट्यूब आणि काळजीपूर्वक निवडलेले दशंगामध्ये मध, कोनेरी गुड्डे, तूप, चंदनाचे लाकूड पावडर, गोगुल्ला, अगरू, सांब्राणी, देवदारू, लोबान आणि पांढरी मोहरीसोबत कोळसा, जिगट आणि गूळ, परंपरा नावाचा सुगंध अशा नैसर्गिक साहित्याने ही अगरबत्ती तयार करण्यात आली आहे. ही अगरबत्ती मंदिरात येणाऱ्या सर्व भक्तांसाठी आकर्षणाचा विषय ठरल्याचं दिसून आलं. कोपिनेश्वर मंदिरात प्रज्वलित होणारी अगरबत्ती 18 कारागिरांनी 23 दिवसात तयार केली. ही अगरबत्ती 23 दिवस 500 मीटरपर्यंत सुगंध पसरवणारी आहे. अयोध्येच्या रामजन्मभूमीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्याच्या प्रसिद्ध कोपिनेश्वर मंदिरातील श्रीरामाच्या देवळात मंदिरात उपस्थित राहून आरती केली. यावेळेला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, पालिका आयुक्त अभिजित बांगर, माजी महापौर नरेश म्हस्के, उपनेते प्रकाश पाटील, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, आमदार रवींद्र फाटक. यावेळेला प्रकाश पाटील यांच्याकडून चांदीची गदा देण्यात आली असता त्यांनी मंदिराच्या ट्रस्टींना देऊन रामाच्या मंदिरात ठेवण्यासाठी सांगितलं. यावेळेला प्रकाश पाटील कोपिनेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी 5 लाखाचा धनादेश त्यांनी यावेळेला ट्रस्टींना दिला. मंदिर व्हावं हे सर्वांचं स्वप्न होतं. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मंदिराचं लोकार्पण होतंय, हा एक ऐतिहासिक क्षण आहे. सुवर्ण अक्षरात लिहून ठेवावा असा हा दिवस. 14 वर्षाचा रामाचा वनवास संपला. 500 वर्षांचा हा इतिहास आहे ज्याकडे देशातील जनता आस लावून बसली होती. हा देशाचा नाही तर जगभराचा विषय आहे. हे दृश्य सर्वांनी डोळ्यात साठवून ठेवलं पाहिजे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली आहे. आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचं सुरुवातीपासून अयोध्या आणि राम मंदिराचं जीवाचं नातं होतं. कारसेवा सुरू असताना आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली चांदीची वीट अर्पण करण्यात आली होती. आम्ही जेव्हा तिकडे जातो तेव्हा राममय झालेलं वातावरण पाहतो. त्या ठिकाणी अनोखी शक्ती आहे. रामाचं अस्तित्व जाणवतं. रामभक्तांची इच्छा आदरणीय नरेंद्र मोदी यांनी पूर्ण केली, असंही मुख्यमंत्री म्हणाले.
नरेंद्र मोदी यांच्यामुळे आपण आजचा सोहळा पाहतोय. महाराष्ट्राच्या सर्व रामभक्त आणि जनतेच्या वतीनं नरेंद्र मोदी यांचे आभार मानतो, असं सांगून ते पुढे म्हणाले की अयोध्येसाठी मलाही निमंत्रण होतं. आजचा सोहळा पाहतोय, त्याचा आनंद सर्वजण घेत आहेत. एकट्यानं दर्शन न करता आमचं मंत्रिमंडळ, खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी, महाराष्ट्रातील रामभक्त लाखो सामील झाले पाहिजेत. आम्ही त्यांची तयारी करतोय. लवकरच तारीख सांगून रामलल्लाचं दर्शन घेऊ, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. रामलल्ला वनवासाला निघाले तेव्हा नाशिकला गेले, त्यामुळे महाराष्ट्राचे एक वेगळंच नातं आहे. महाराष्ट्रातून मंदिरासाठी सागाचं लाकूड गेलंय, त्यामुळे आपण सर्व भाग्यवान आहोत. महाराष्ट्राचं नातं आणि अयोध्याचं नातं घट्ट करण्यासाठी लवकरच आम्ही सर्व एकत्र दर्शनाला त्या ठिकाणी जाऊ, असं त्यांनी स्पष्ट केलंय.
रामचंद्र जी वनवास गए तब पहले पंचवटी गए नासिक में, और वहां से उनकी शुरुआत हुई है. और आज राम मंदिर के लिए जितना भी टीक वुड लग रहा है, सागवान लकड़ी वहाँ इस्तेमाल हो रही है, वो हमारे महाराष्ट्र से जा रही है. ये भी हमारे लिए बहुत भाग्य की बात है. और इसलिए महाराष्ट्र और अयोध्या एक बहुत बड़ा, एक अजीब सा करीबी रिश्ता है. जब हम अयोध्या जाते हैं तब वहाँ एक अलग कंपन महसूस होता है, एक अलग वाइब्रेशन महसूस होता है, राम जी का अस्तित्व वहाँ पता चलता है. और इसीलिए आज का दिन हमारे पूरे देशवासियों के लिए बड़े गर्व का, फक्र का और अभिमान का दिन है और आनंद का दिन है. ये आनंदमय दिन है. इसलिए मैं सभी राम भक्तों को शुभकामनाएं देता हूं और फिर से आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को धन्यवाद देता हूं, उनका आभार व्यक्त करता हूं.
आता संपूर्ण देशात सर्वत्र राममय वातावरण तयार झालंय. आज प्रत्येक घरात राम असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. महाराष्ट्र आणि अयोध्येचं आत्मीयतेचं नातं आहे. राम मंदिराच्या उभारणीकरता लागलेलं लाकूड हे चंद्रपूर इथून पाठवलं असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ठाण्यातील उपवन तलाव इथे रविवारी रात्री आमदार प्रताप सरनाईक यांच्या वतीनं महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळेला मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते महाआरती झाली. त्यानंतर त्यांनी नागरिकांशी संवाद साधला. या महाआरतीकरता जबलपूर इथून 11 ब्राह्मण आले होते. आज राज्यात सगळीकडे रामनामाचा जयघोष सुरू आहे. सोमवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्येत ऐतिहासिक राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला. अयोध्येत राम मंदिर उभारलं जाणार हे स्वप्नवत वाटत होतं, पण करोडो रामभक्तांचं स्वप्न साकार होत आहे. ठाणे आणि कारसेवकांचे जिव्हाळ्याचं नातं आहे. दिवंगत आनंद दिघे यांनी मंदिराच्या उभारणीकरता चांदीची वीट पाठवली होती, अशी आठवण यावेळेला मुख्यमंत्र्यांनी सांगितली. महाराष्ट्र आणि अयोध्येत आत्मीयतेचं, श्रद्धा आणि भक्तीचं नातं आहे. म्हणूनच एकटा जाण्यापेक्षा मी मंत्रिमंडळातील सदस्य, खासदार, आमदार आणि येथील नागरिकांना घेऊन अयोध्येला जाणार आहे. आज राज्यात सगळीकडे मंदिराच्या उभारणीनिमित्त महाआरती आणि शोभायात्रा निघतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोट्यावधी रामभक्तांचं स्वप्न पूर्ण केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतोय. काही व्यक्तींनी रामाच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण केलं, ते चुकीचं असल्याचं त्यांनी सांगितलं.
नाईक आणि सर्व त्यांचे सर्व सहकारी आणि खरं म्हणजे उपस्थित आपले कुठून ब्राह्मण आपले जबलपूरवरून आलेले सर्व महाआरतीसाठी, महाआरती के लिए जबलपुर से आए हुए सभी हमारे जो आरती आपकी वजह से शरीर अपनी।
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहेत. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
श्रीरामांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त पाचपाखाडी इथे तुळजाभवानी मंदिरात डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या हस्ते महाआरती सोहळा पार पडला. यावेळेला एकमेकांना लाडू भरवून आणि फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळेला आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यासह असंख्य महिला आणि पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आज श्री प्रभू रामांची प्राणप्रतिष्ठापना होत असताना तमाम भारतीयांना आनंद आहे. आमच्या सर्वांच्या रामाची त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होतीये. हा राम कुणी एकाचा नाही तर पूर्ण भारतभूमीचा आहे. या भारतभूमीवर जन्मलेला सर्वांचाच प्रभू श्रीराम आहे. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये आपला थोडासा वाटा असावा या भावनेतून आम्ही सर्व एकत्र आलोय. कालपासून पक्षातर्फे आणि माझ्यातर्फे जवळजवळ लाखभर लाडूंचं वाटप, 50,000 झेंडे देण्यात आले आणि सध्याचं वातावरण राममयी व्हावं या अशी परिस्थिती आम्ही निर्माण केली असल्याचं आव्हाडे पुढे म्हणाले.
आणि अयोध्यामध्ये रामाच्या प्राणप्रतिष्ठाची तयारी आणि सुरुवात झालेली आहे. काय?
आज रामाची, श्री प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठा होत असताना तमाम भारतीयांना आनंद आहे. आमच्या सगळ्यांच्या रामाची तिथे प्राणप्रतिष्ठा केली जाते. हा राम कोणा एकाचा नाही, तर हा राम भारतभूमीचा आहे. या भारतभूमीवर जन्मलेल्या सगळ्यांचाच प्रभू श्रीराम आणि त्यामध्ये थोडासा आपला वाटा असावा या भावनेतनं आम्ही सगळे एकत्र आलो. कालपासनं पक्षातर्फे, माझ्यातर्फे, सगळ्यांतर्फे जवळजवळ लाखभर लाडूंचं वाटप विविध देवळात करण्यात आलं की तुम्ही लाडू वाटा. 50,000 झेंडे देण्यात आले. त्यामुळे एक वातावरण राममय व्हावं अशी परिस्थिती आमच्यातर्फे निर्माण करण्यात आली. अशी परिस्थिती सगळ्यांतर्फेच निर्माण करण्यात आली, पण आम्ही त्यात मोठ्या मोठ्या संख्येने सहभागी झालो.
तर अनेक जणांना निमंत्रण दिलं होतं, काहींना उशिरा मिळालं.
ते जाऊ द्या आता. निमंत्रण असं आहे की पहिली गोष्ट, निमंत्रण देणं हा कोणाचाच अधिकार नाही. माझ्या देवळात मी काय निमंत्रण दिलंय का? देव हा सगळ्यांचा असतो. देवाच्या सगळे चरणी सगळे लीन होतात. तुळजाभवानीचं मंदिर उभारलं जाईल समजा, तर आम्ही काही निमंत्रण देणार आहोत? सगळ्यांनी यावं. देव हा कोणा एकाचा नसतो, एका जातीचा नसतो, एका वर्णाचा नसतो, एका व्यवस्थेचा नसतो. देव हा सगळ्यांचाच आहे, म्हणून तो देव आहे. हे देवाची मालकी सांगण्याचा जो काय प्रकार सुरू झालेला आहे तो जरा मनाला खटकणार आहे.
ठीक आहे सर, हिंदी.
ठाण्यात गावदेवी मैदानात रामायण महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. 22 तारखेपर्यंत सुरू असणाऱ्या या महोत्सवामध्ये राम मंदिराचा इतिहास तसंच रामायण आणि अध्यात्मावर वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. त्या प्रदर्शनात बाबरी मशिदीपासून ते राम मंदिरापर्यंत विविध टप्पे चित्रस्वरूपात दाखवण्यात आलेत. मात्र सर्वात जास्त आकर्षण इथे रेखाटण्यात आलेल्या रांगोळ्यांचं आहे. 26 विविध रांगोळ्यांच्या माध्यमातून रामायणातील महत्त्वाचे प्रसंग हुबेहूब साकारण्यात आलेत. 12 कलाकारांनी 3 दिवस मेहनत करून या रांगोळ्या काढल्या आहेत. त्यामध्ये एक रांगोळी ही अतिभव्य असून त्यामध्ये अयोध्येतील श्रीराम मंदिराचं चित्र काढण्यात आलंय. संपूर्ण देशात अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त जल्लोष करतायत. अनेक ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. अशातच ठाण्यात भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर उपाध्यक्ष महेश कदम यांनी या सोहळ्याचं थेट लाईव्ह प्रक्षेपण आयोजित केलं होतं. ठाणे महापालिका सर्कलजवळ प्रभू श्रीराम मंदिर अयोध्येवरून थेट प्रक्षेपण सोहळ्याचा ठाणेकर नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आनंद घेतला. तसंच या आनंदोत्सव म्हणून ठाणेकर नागरिकांना 100 किलो पेढे वाटप करण्यात आलं. यावेळेला मोठ्या संख्येनं परिसरातील नागरिक उपस्थित होते. भाजपा आमदार संजय केळकर यांनी इथे प्रमुख उपस्थिती लावली. महेश कदम यांनी यावेळेला 1990 आणि 1992 साली झालेल्या कारसेवेत सहभागी झालेल्या आमदार संजय केळकर यांचा कारसेवक म्हणून विशेष सत्कार केला. जय श्रीराम नावाचा इथे जल्लोष करण्यात आला. तसंच या आनंदोत्सवात येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना जय श्रीराम लिहिलेल्या पेढ्यांचं वाटप करण्यात आलं.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा. 1800223466 आणि 1800266346 6.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी प्रज्वलित केली 111 फूट अगरबत्ती. रामभक्तांची इच्छा आदरणीय नरेंद्र मोदी यांनी केली पूर्ण. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. महाराष्ट्र आणि अयोध्येचं आत्मीयतेचं नातं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साईलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.